शांताराम काका आहे का हो घरी?
काय होतं रे बाबू, काय म्हणत होता?
शांताराम काका कुठे गेले आपले?
अरे ते कवळे गिवळे बाजारात गेले ना, कवळे गिवळे आणाले बाजारात, महालक्ष्मीचा बाजार करायला गेले ते.
हो का, महालक्ष्मी आहे नाही का, म्हणूनच धा- धावपळ धावपळ चालू आहे सगळी, साफसफाई सगळी चकाचक केलं नाही का? बरं, आले की भेटतो मग मी नंतर त्याले.
बरं बरं, तसं करतो मग. पण हे बाय, आपल्या टेचीच करू लागायला येतो बरं, महालक्ष्मीचा ते छतगीत सगळं करू लागायला येतो बरं.
बरं, येतो ना, छत बी करू लागायला येतो, जेवायला बी येतो, काही टेन्शन नका घेऊ.
शालू मालू तुम्ही दोघी जाणार आहे पटकन, बायाला बोलवणार ना, आपल्या करंजा भरायला लागेल तर जाण बरं. ते कांता काकुले, त्या सुलोचना काकुले, ते सगळे बोलवणार बरं. ते आपल्या गंगा काकुले पण आवाज देतो, ती आणखी मग रुसून बसेल ना, तर तिला आवाज नाही त्याला येत नाही बरं ते, त्याला बी सांगतो. आणि इकडल्या काकुले पण सांगतो, आपल्या त्या नंदा काकुले, ते त्याले पण त्याले पण बोलवणार जा. बरं, आणतो सगळ्याला बोलवून, थांब. बापरे, खूपच छान छत बनवला मस्त.
जमला ना मस्त. भूषण जा रे, ते आपल्या सुधाकर काकाला आण बोलवून म्हणा, देव मांडायला बोलावलं म्हणा शांताराम शांताराम काकानं. सांगते लवकर आण बोलवून, म्हणजे तिकडे जायच्या आधीच.
जगण्या विचार ना, शांता काकूला विचार ना, म्हणा गुढी पाहू का म्हणा आपण, विचार. शांता काकू, आता देव मांडून झाले आम्हा आम्ही आता गुढी पाहिलीच चालते का?
नाही रे बाबू, आज नका पोरे पोरं, उद्या पा, उद्या उद्या गाठी पडल्यानंतर मग पाहत असते, आज नसते पाहत. उद्या गाठी पडली की मग दिवसभर तुम्हाला तेच काम.
उद्या पाहू रे आपण, उद्या मस्त पाहू. मी उद्या मी गणेशाला काहीतरी मागतो बा, गुढी गणेशाचीच पाहतो मी. पाय रे, आता मी आतून ठेवली तर गुढी, आता मी मागतो हा देवा गणेशाला मागतो. हवेला का दिलीच नाही बे मला तर गणेशानं. तू पाय आता रे जगण्या, तू पाय. पाय आता मी आतून ठेवली आहे हे गुढी, आता पाय मागतो मी हा गणेशाले, मला कधी पण पावते पाहते गणेशा. जमला गड्या गणेशा पावला आपल्याला मस्त. थांब आता दुसरं मागतो आम्ही आता काहीतरी. आता आता बाहेरून ठेवतो. हा पाय आता ना.
अरे वा, मस्त परत पावला बा गणेशा, मला जमलं बा, मला मस्त देते बा गुढी.
ए भूषण, ग- जगन, जा ना दोघे जण आरतीला बोलवणार ना सगळ्याले. आरतीचा टाइम झाला ना आपला.
हो, जातो काकू. हे जगण्याला तर लय मस्त गुड्या देऊ राहिले हो का काकू, हातातल्या हातात दिलेले गुढी, मला दिली नाही बा.
आणि ते पूर्ण वाहत असले की मग देते गुढी ते. नंतर तू बी मनापासून मागजो, तुला बी देते काय देते. तू जा जा बरं आता पहिले आरतीला बोलवणार ना, आरती करून घेऊ पहिले. आरतीला उशीर होईल ना आपल्या.
सर्वांगी सुंदर उदी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात बुगड्या, केसात वेणी, बसायला चंदनी पाट, अहो बसायला चंदनी पाट, माझ्या आईचा किती थाट, माझ्या देवीचा किती थाट. हातात पाटल्या, नाकात नथनी, कानात बुगड्या, केसात वेणी.